नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. अ, पहिली तर माझी मी ओळख करून देते. माझं नाव आहे सौ रेश्मा अशोक कदम आणि माझ्या चॅनेलचं नाव आहे Recipes and Much More. तर एखाद्या वेळेस हा चॅनेल तुमच्या नजरेखालून गेला असेल किंवा अ, मला बघून तुम्हाला आठवलं असेल की हा यांचा video आहे किंवा या व्हिडिओमध्ये दिसतात. अ, तर अ, हा चॅनेल सुरू करण्यामागचं एकमेव कारण म्हणजे मला रेसिपीजमध्ये फार आवड होती आहे. तर माझी बहीण वगैरे बोलले की तू चॅनेल ओपन कर, पण तेवढा कॉन्फिडन्स नव्हताच माझ्यामध्ये, त्यामुळे चॅनलचा कधी विचार नाही केला. आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे अ, मला माझ्या मुलींना बघून काहीतरी करायचं आहे, त्यांच्याबरोबर राहून काहीतरी करायचं आहे, म्हणून मी हा ऑप्शन निवडला. तर माझी लहान मुलगी जेव्हा सहा महिन्याची होती, मग मी घरीच होते, त्याच्यामुळे म्हटलं चला चॅनल सुरू करूया. चॅनल सुरू करून जवळजवळ एक वर्ष झालं आहे. मध्ये सहा महिने अ, एवढी डिमोटिवेट झाले होते की मी चॅनलवरती एकही video टाकला नव्हता. आणि खरं ती सगळ्यात माझी मोठी चूक असेल, कारण त्याच्यामुळे चॅनेल आहे तो डेड झाला असं समजा. त्याच्यानंतर आता मी video टाकायला सुरुवात केली. इवन मी व्लॉगिंग सुरू केलं आहे, कारण माझ्यामध्ये तेवढा कॉन्फिडन्स आला होता, आला आहे, म्हणून मी व्लॉगिंग पण सुरू केलं आहे. मी माझा फेस पण रिव्हील केला. अ, आणि मी लोकं काय म्हणतील या गोष्टीच्याकडे बघणं सोडून दिलं, त्याचा विचार करणं सोडून दिलं. कारण एवढं खरं आहे की जर तुम्हाला आयुष्यात काहीतरी करायचं असेल तर तुम्हाला लोकं काय म्हणतील हा विचार पहिला सोडून द्यावा लागेल. कारण लोकं नेहमी बोलतातच. तुम्ही काही केलं तरी बोलतात, काही नाही केलं तरी बोलतात. तुम्ही घराच्या बाहेर पडला तरी बोलतात, तुम्ही घरात राहिला तरी बोलतात, तुम्ही जॉब केला तरी बोलतात आणि नाही केला तरी बोलतात. त्यामुळे लोकं काय म्हणतील हा विचार सोडून जेव्हा तुम्ही काहीतरी कराल ना, त्याच्यात तुम्हाला यश आहे ना ते नक्की भेटेल. तर मी हा विचार करणं सोडून दिलं, कारण मी खूप विचार करायची लोकांचा, तर तो विचार करणं सोडून दिलं. मी टॉक्झिक असतात, टॉक्झिक लोक आहेत ना, त्यांच्यापासून दूर राहणं पसंत केलं. या सगळ्या गोष्टीमुळे मी आज कॉन्फिडन्स गेन करू शकले आणि मी परत माझे video सुरू केले, मी ब्लॉगिंग सुरू केलं. अ, मला स्वयंपाकामध्ये फार आवड आहे, मला क्राफ्ट खूप बनवायला आवडतात, ज्वेलरी मेकिंगची आवड आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत ते मी तुम्हाला हळूहळू दाखवेलच आणि दुसरे पण असे बऱ्याच प्रकारचे video मी तुमच्यासमोर नक्की घेऊन येणार आहे. आणि माझ्या दोन कार्टून तुम्हाला माहीतच आहेत, अंशू अँड रिद्धू, तर त्यांचे पण video मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल. तुम्ही मला जो हा support आत्तापर्यंत केला आहे ना, तो खरोखर असाच राहू देत आणि इथून पुढं तो support उत्तरोत्तर वाढत जाऊ देत आणि माझे जी चॅनेलची प्रगती आहे ती पण अशीच होत राहू देत. मी हा video खरं खूप लेट बनवते, ऑलमोस्ट एक वर्षानंतर मी इंट्रोडक्टरी video बनवते. याच्यावरून तुम्हाला कळालं असेल की अ, तेव्हाची मी आणि आताच्या मीमध्ये बराचसा डिफरन्स आहे. माझ्यामध्ये तेवढा कॉन्फिडन्स लेवल गेन झाला आहे, कारण सोशल मीडियावर काम करायचं असेल तर तुम्हाला तो कॉन्फिडन्स लेवल गेन करावाच लागेल आणि तुम्हाला लोकं काय म्हणतील याला निग्लेक्ट करावं लागेल, तेव्हाच तुम्ही यशस्वी व्हाल. आणि हे पण सांगते, आज लोक जी नावं ठेवणारी लोकं आहेत ते उद्या तुमचं नाव काढतील, एवढी प्रगती आपल्याला करायची आहे.
म्हणून मी इथपर्यंत आले आणि मी काही वेगळं करत नाही. मला माझ्या मुलींना टाईम द्यायचा आहे आणि माझं जे स्किल आहे तेच मी दाखवत आहे. त्याच्यामुळे त्याच्यात वेगळं असं काहीच नाही आहे किंवा वाईट असं काहीच नाही आहे. जे काही आहे ते सगळं चांगलंच करत आहे. तर तुमचा हा सगळ्यात चांगल्या कामाला असाच support राहू दे आणि काही सजेशन असतील, काही कमेंट्स असतील तर त्या पण मला तुम्ही नक्की द्या आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचे video वगैरे बघायला आवडतील ते पण मला सांगा. तर चला, हा video काही खूप ताणत नाही कारण इंट्रोडक्टिव्ह video आहे. हां, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या घरामध्ये आम्ही चार जण राहतो. मी, माझ्या हजबंड, माझी मुलगी, दोन मुली. आणि हे जे यूट्यूबचं काम आहे ना ते फक्त माझं मीच करत असते, म्हणजे शूटिंग, एडिटिंग, अपलोडिंग जे काही आहे ते. कारण हजबंडना तेवढा वेळ नसतो, ते ऑफिसला जातात आणि मुली तर खूप छोट्या आहेत आणि त्यांना सांभाळून मला हे सगळं करायचं असतं. मग तुम्ही यामागचं हे करू शकता की मी किती या सगळ्या गोष्टींसाठी स्ट्रगल करून यूट्यूबवरती जर video टाकते तर तुम्ही त्याचा पण थोडासा विचार नक्की करा आणि जो support तुम्ही करता तो असाच support तुमचा माझ्याबरोबर राहू देत. तर चला, हा video खूप नाही ताणत आहे. चला, खूप खूप मनापासून धन्यवाद. नमस्कार.